आम्ही चोय नाही.
चोय नाही, चोर.
हा, चोर.
हा, चोय, चोय.
चोय, चोर नाही आप्पा.
हा?
आप्पा म्हणे बायको आहे.
चांगला बोल. यायला म्हणतो आप्पा म्हणे बायको आहे.
आप्पा मा नवरा आहे.
वा वा, बाई खूप छान बोलते. बाई खूप छान बोलते.
जग महाराज छान बोलते. आप्पा म्हण बायको आहे.
तू बोलू नको.
आप्पा मा नवरा आहे.
वा वा वा.
लय भारी वाटस तुले. किती घ्या ना बोकड्या. आप्पा.
इकडे.
काय?
खरं सांग, कोण आहे? चोर आहे ना तू?
नाही हो आप्पा.
तुझ्या नावाची नोंद करतो. डायरी कुठं गेली?
आहे माझ्याकडे आप्पा.
सांग, तुझं नाव सांग पटकन. रडू नको.
का बरं, आता कुठली जायची तू?
कचेरीत बंद करीन तुला ऑफिसात.
आणि काय करशील?
तुला चावडी समजते का?
नाही.
चावडी म्हणजे ग्रामपंचायत. पूर्वीच्या काळात त्यांना चावडी म्हणायचे लोक.
हा.
सांग तुझं नाव.
लिहू ना.
हा, लिहू. नाव तर सांग.
लिहू ना.
हा? यायला येड आहे की खुळा आहे?
अरे, म्हणजे काय रे, पोलीस स्टेशन मा?
मग सांग ना.
मला काय करणार आहे तुम्ही?
तुला बंद करणार आणि मार देणार तुझ्या अंगावर तो. तेच नाही, तुझं रिमांड काढणार.
टायर मागाली सर, वरून थंड पाणी टाकीस ना भाऊ, मला रिमांड काढणार आहे.
काय? चांगलं बोल.
रिमांड.
रिमांड.
लिवा.
सांग.
शेणकाडू आप्पा.
असं कुठे नाव असते का, शेणकाडू आप्पा?
लिहू दे, मन नाव आहे.
नाव आहे शेणकाडू आप्पा. आपल्याला काय करायचं? शेणकाडू आप्पा. वडिलाचं नाव?
बापनं नाव?
हा.
उपटी मारू बाप्पा.
असं काय उपटी मारू बाप्पा?
लिहू दे.
अरे बाबा, तू वेडा तर नाही? लिहायचं उपटी मारू बाप्पा. आणि तुझं सरनेम कुड?
आडनाव.
आडनाव?
ददरदुल्ला.
अरे बाबा, हे मोमेडियन लोकात येतो. ददरदुल्ला. हल्ली मुक्काम?
एकच कुल्ला.
हे यायला येड पुढं. हा, तुम्ही असं करा, उपाशी आहे मला असं वाटते.
हा.
आणि हे बाई कोण आहे तुझी? बायको आहे.
हा.
का रे, तुला कशी काय देऊन टाकली? ते बाई किती सुंदर, तू येडा खुळा, तुला चव नाही, तुला बघून मला वांती होते, बाईला बघून मला हर्ष होतो. तुला दिली का? सांग.
करुणामा चांगला चांगला लिग्या देव बाप्पा. या येडा जनावर का बरं टाकी?
म्हणजे हे दैवात लिहिलेलं असते का?
हा.
असं असेल. फक्त.
बाजूला हो. चला, माझ्या घरी चालता का तुम्ही? कामा करता आले का इथं?
का हो, आप्पाना घर बी का?
नाही पुलका रे आता त्या. तुनी मायनी घर बी का म्हणे, का बरं ती का जनेल कुत्री आहे का?
हा? जनेल?
का जनेल कुत्री आहे ती?
अरे.
का बच्चा देल होता तिने?
अरे,
का पायल होती ती? का
याला ही बाई एकच शब्द बोलली की आप्पाला घर आहे का? बाईला वाटलं की याला बंगला असेल. हा ना, तू जनेल कुत्री काय म्हणतो तू? काय बोलला?
जनेल कुत्री आहे का? बच्चा देल होता का? फरके होती का? कुत्रा फिरत का? ती का लेडमूड?
हे तोंड आहे का काय आहे? या मातीचं असतं तर फुटून गेलं असतं.
आप्पा, हा, हे बघा, आम्ही लय गरीब आहे. आम्ही दोघं नवरा बायको गरीब आहे.
गरीब आहे. इथं का आले?
आज कल्याणमध्ये सट्टा आला.
आ? तुला काय विचारतो सट्टा? मी सट्टा खेळतो का?
सट्टा खेळतोस का त्या?
हा?
कलप कापतर. आप्पा.
तुला तर माहिती सट्टा काय करतो तो.
मग?
काय करतो सांग.
ओपन मा शलाई देस अन कलोज मा लोसन नाही देस.
बरोबर बोलला तू, ते बोलला ते खरं आहे. सट्टा कोणी खेळू नये. वरली आणि मग काय कोणाचं भलं केलंय आणि ते आपलं होणार. थोडंसं राहिलं ते एका माणसाकरता तुम्ही असं करता तर मग सत्यानाश होऊन जातो.
काय देखा?
हा.
असं नका करू मायबाप. आम्ही काय कष्ट करायला तुम्ही लगेच राहता का? ऐ, जाणार असं काय करतात? नका, नका. तुमनं बी म्हणणं बरोबर आहे. तुम्ही खिरे कडे करले तो आमना साखर बापलेली उद्या. बाबा.
याच्याकरता पुढे यायला बी आजकाल लोक चांगले नाही बाबा. चल, काय आलात रे बाबा इथं?
आमना बागमा दुष्काळ पडला.
कसा रे?
माणसांना चारा भेटत नाही, ढोरांना भाकरी भेटत नाही, त्याच्याकरता आम्ही तुमच्या बागामध्ये.
माणसांना चारा आणि गुरांना भाकरी, असं कुठे झालं का?
नाही का?
अरे, गुरांना चारा आणि माणसांना अनाज भाकरी.
हा.
भेटत नाही, त्याकरता दुष्काळ पडला. जसा 62च्या सालामध्ये दुष्काळ भारतात संपूर्ण पडला, तो ओला होता. या एक पडला तो कोरडा होता आणि लोक सैरावैरा झाले. मुंबई, पुणा, सातारा, कोल्हापूर, इंदूर, भोपाळ हे तीच भर पोट भरण्याकरता आणि मनुष्य कुठेही जातो. आणि हेच पोट भरण्याकरता आम्ही तुमच्या गावात आलेले आहे. तुम्ही जर आम्हाला डुंकारून फेकलं म्हणजे आम्ही दुःखी होणार. मित्रांनो, झालं, हे तमाशा आहे. तमाशात सर्व काही चालते, गाणे होतील, गाणे हो. अहिराणी, मराठी, हिंदी, एकशे एक मुली आमच्याकडे सुंदर, कशा हिरोईनीसारख्या मुली आहे हो, तुम्ही तर पाहिलं त्या ठिकाणी. हा, असं, असं. चला, चला. नाही, नाही, त्यांना बोलत्या, बरे बोलता येते, तसं बोलणारा पाहिजे. चला.
घरी गे.
हा आमचा वाडा.
हा तुमचा वाडा?
आमचा वाडा.
मेंढरा चराव सोडले का?
हा, मेंढरा मी का धनगर दिसतो तुला?
धनगर आहेत का त्या?
हा, नाही.
ठेलारी आहेत त्या?
ए, एकच आहे.
आप्पा.
हा.
आम्हाला भूक लागली.
म्हणजे पोटात अन्न नाही?
नाही.
भूक अशी असते का?
म्हणा आत्ता साहेब बस.
असं?
हा.
भूक लागली असं बर?
हा.
असं नाही.
भूक लागली आप्पा.
अरे नाही रे, तसं करायचं नाही रे भूक लागली.
तर आम्हाला जेवण पाहिजे.
जेवण? घरात माझी मुलगी आहे, तिला बोलवतो आणि तुम्हाला जेवणाचं वाढतो. बेटा पुष्पा, हे माझी मुलगी.
काय नाव आहे?
पुष्पा.
काय नाव आहे?
हे काय बोलली?
देखो.
हा.
पोरं नाव?
काय?
बापसा.
हा, खोपसा. पुष्पा.
आप्पा.
हा.
हिचं काय लग्न वगैरे?
अरे बाबा, शाळा शिकते आहे.
शाळामध्ये कितवीला आहे तू?
सांग कितीला आहे तर?
12वी पास.
12वीला आहे? काय पोरं सोरं?
नाही रे, लग्न नाही झालं.
लग्न झालं नाही, मुलं बाळ होतील का?
येण्यासाठी काय ते केले का नाही?
काय?
नवरदेव.
नवरदेव?
हा.
मुलगा पाहिलाय?
पाहिलाय का?
नाही बाबा, मी कुठं पाहिला?
आहे ना आपला बाप मिलिटरी my पोरग्या.
सुंदर पाहिजे आणि देखणा मुलीसारखा.
हा.
हा.
आर्मी my.
बापरे.
27,000 रुपये स्टार्टिंग पेमेंट आहे.
27?
हा.
मग तर मुलीला देऊन टाकणार.
मग?
दैव नशीब खुललं. हा, मुलगा कुठे आहे, काय काम करतो आणि कोण आहे मुलगा?
मग बाप.
पुन्हा बाप. ह्या आईला. चल बस जेवणाला. यांना जेवणाचं वाढून दे.
हा.
हा, काही बनव, येडं वाकडं, चटणी भाकर बेसन पोळी काही ना काही बनव.
हा.
पण दे त्यांना जेवायला.
हा.
हा, ए बसा रे जेवणाला. काय चाललंय? ए बाजूला. घर कोणाचं आहे तुला माहिती नाही का? बसले का जेवणाला? वाढलं? वाढ का बेटा? बेसन आणि पोळी.
बसा, ते वाढलं तुम्हाला.
आप्पा.
हा, बोला.
तुम्ही पोरगी बेसन वाटली ना?
हा.
त्या बेसनमा थोडं तेल पाहिजे होतं म्हणे.
अरे मिळेल, तेला करता बाईला मारतो का? का बाई, तुम्हाला तेल हवे ना? मिळेल तेल. बेटा, तिथं तेल टाकून दे, तेल, गोडे तेल.
अरे काय आहे?
माझ्या माईची तेलाची बुदली.
हा?
माझ्या माईची तेलाची बुदली.
बुदली नको ठेवा ते.
बाप.
बुदला कर, बुदला.
ए!
अरे बुदला कर.
नाही.
अरे माठा स्वभाव मी. हा,
ए, काय झालं रे?
वाढ म्हणतो.
त्याला अन्याय करतोय तू मुलीवरती.
जा आप्पा तू.
हा.
अरे बा, जा. बुदला कर.
नाही.
तुम्ही गोबी
नाही.
शांत उभी राहतो. बुदला कर म्हणतर.
नाही.
काय बेकार काम आहे बाबा, काय करतो रे असं येड्यासारखा?
बर.
कोणत्या शाळेत नाव घातलं होतं?
आप्पा.
हा.
आता आम्हाला झोपायचंय.
तुम्हाला झोपायचं आहे?
हा.
वरच्या तलावर, चला, गादी पलंग, दोन पलंग, दोन गाद्या, उशी, मच्छरदाणी.
मधमा ताना तानी.
ताना ताणी नका करू. चला, वरती चला. हा. चला, गादीवरती, गादीवरती झोपणार ना?
हा.
दोन पलंग आहे, दोन गाद्या आहे, सर्व काही आहे. चला, वरच्या तलावर.
ओ पप्पा! ओ पप्पा! आता आहे ना. तुमचं जेवण होई गे? हा? तुमचं जेवण होई गे? हा? नाही. वर आलेले जलेबी.
हा.
जलेबी आलेले. तू जलेबी खायले? मम्मीला सांग, मला दूध पाहिजे मला.
तुन मम्मीले दूध ये का? तुन मम्मी गाभण आहे ना?
बस ना, झोपा लवकर. झोपून जा.
चालणार रे.
चालणार.